मिरज प्रभाग क्रमांक 3 मध्ये भाजप उमेदवारांची प्रचारात मोठी आघाडी, कमळ फुलणारच मतदारांचा निर्धार. SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीचा रणसंग्राम आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून प्रभाग क्रमांक 3 मध्ये भारतीय जनता पार्टीने प्रचारात मोठी आघाडी घेतली आहे. भाजपाचे अधिकृत उमेदवार संदीप आवटी, शशिकलाताई अजित दोरकर, छायाताई सचिन जाधव आणि सुनीताताई होनमाने यांना मतदारांकडून मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहता या प्रभागात पुन्हा एकदा कमळ फुलणार असल्याचं चित्र स्पष्ट झालेलं आहे. विकासाच्या मुद्द्यावर मतदारांचा कौल प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला असून भाजपच्या उमेदवारांनी पदयात्रा आणि कोपरा सभांच्या माध्यमातून घराघरात कमळाचे चिन्ह पोहोचवण्यात यश मिळवलेलं आहे. गेल्या काही वर्षात झालेल्या विकास कामांची शिदोरी आणि प्रभाग क्रमांक 3च्या सर्वांगीण विकासाचा संकल्प घेऊन उमेदवार मतदारांसमोर जात आहेत. उमेदवारांनी प्रभागातील प्रत्येक गल्ली विस्तारित भागात जाऊन मतदारांशी संवाद साधलेला आहे. महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांकडून उमेदवारांचे ठिकठिकाणी जंगी स्वागत केले जात आहे. मूलभूत सोयी सुविधांसोबतच प्रचाराचा प्रभागाचा आदर्श विकास करण्याचा विश्वास उमेदवारांनी व्यक्त केला आहे. प्रभाग 3 मधील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आणि विकासाची गती कायम राखण्यासाठी भाजपाच्या चारही उमेदवारांना निवडून आणण्याचा चंग मतदारांनी बांधलेला आहे. भाजपाची ही विजयाकडे सुरू असलेली घोडदौड असून आम्ही मोठ्या मताधिक्याने निवडून येऊ असा विश्वास उमेदवारांनी यावेळेस व्यक्त केला आहे. या प्रचार मोहिमेदरम्यान भाजपचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपला पाठिंबा दर्शवत आहेत. मतदारांच्या या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे विरोधकांच्या गोटात चिंतेचं वातावरण पसरलं आहे.
नमस्कार. प्रभाग क्रमांक 3मध्ये आज सकाळपासून खतीबनगर, इस्रायल नगर, गव्हर्मेंट कॉलनी, रवींद्रनगर या परिसरामध्ये महिला, तरुण वर्ग आम्ही घर टू घर भारतीय जनता पक्षाचे हे चारही उमेदवार संदीप आवटी, छाया जाधव, सुनीता वनमाने, शशिकला दोरकर या चारही उमेदवाराला आम्ही घर टू घर या ठिकाणी या परिसरामध्ये जाऊन मतदारांचे आम्ही त्या ठिकाणी आशीर्वाद घेतले. चांगला या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद लाभला आणि खरोखर या प्रभागामध्ये हे चारही उमेदवार विजयी होतील असे या ठिकाणी मी ग्वाही देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.